नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त आहात ना? आज आपण कोथिंबीर किंवा अळूवडी नाही तर चक्क कोबीची वडी बनवणार आहोत. साधारण तीनशे ग्राम कोबी इथे मी किसून घेतला आहे. कोबीचा हा भाग आपल्याला किसायचा नाहीये, तो मी कट करून टाकणार आहे. कोबी छान बारीक असा किसून झालेला आहे. त्यामध्ये एक कप बेसन, पाव कप तांदळाचं पीठ, एक चमचा आलं लसूण मिरची पेस्ट, हळद, धणे जिरे पावडर, पाव चमचा गरम मसाला, दोन चमचे मिरची पावडर, चवीनुसार मीठ घालून मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला हे सैलसर मळून घ्यायचं आहे. याप्रमाणे एका प्लेटला तेल लावून घेऊया. आता कोबीच्या पिठामध्ये आपल्याला इनो मिक्स करायचा आहे. ब्लू कलरचा इनो इथे मी घेतला आहे. फ्लेवरवाला इनो वापरायचा नाहीये. इनो घातल्यानंतर पीठ छान फुलून आलं आहे. हे कोबीचं सारण तेल लावलेल्या प्लेटमध्ये थापून आपल्याला कुकरला रबर आणि शिटी न लावता वीस मिनिटे मीडियम फ्लेमवर वाफवून घ्यायचंय. थंड झाल्यानंतर आपल्याला वड्या कट करून घ्यायच्या आहेत. मस्त सॉफ्ट अशा आपल्या वड्या तयार झाल्या आहेत. कढईत तेल गरम करून हाय फ्लेमवर गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला वड्या तळून घ्यायच्या आहेत. छान कुरकुरीत अशा आपल्या कोबीच्या वड्या तयार झाल्या आहेत. तर नक्की करून पहा ही रेसिपी आणि हो, लाईक, शेअर आणि सबस्क्राईबही करा. बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. Thank you.